News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
आशीर्वाद फाउंडेशन आयोजित भव्य राज्यस्तरीय सर्वपंथीय 11वा ख्रिस्ती वधूवर परिचय मेळावा ख्रिस्त राजा चर्च घोडेगाव या ठिकाणी उत्साहात संपन्न झाला आहे. दिनांक 28 जुलै रोजी ख्रिस्त राजा चर्च घोडेगाव येथे झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून घोडेगाव धर्मग्रामाचे प्रमुख धर्मगुरू Reverend Father Abraham Rannavare, Reverend Father Xavier, Sister Prema, Sister Nilmani, प्रमुख पाहुणे म्हणून उत्कर्षा रुपवते सदस्य महिला आयोग, ॲडव्होकेट मंगल दुशिंग, माजी सभापती समाज कल्याण राजेंद्र वाघमारे, उपजिल्हाध्यक्ष महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषद मार्कस बोर्डे, आदेश दुशिंग यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते सुरुवातीला द्वीप प्रज्वलन करण्यात आले. फादर अब्राहम रणनवरे यांनी यावेळी बोलताना सांगितले की वधूवर परिचय मेळावा ही काळाची गरज आहे. वर्तमान काळात मुले आणि मुली उच्च शिक्षित आहेत. लग्नासाठी त्यांच्या आणि पालकांच्या खूपच अपेक्षा असतात, मात्र त्या पूर्ण करताना तडजोड आवश्यक असते. बाह्यरूपाला महत्त्व देण्यापेक्षा सारासार विचार केला तरच अनुरूप जोडीदार मिळून उत्तम संसार होणे शक्य असते. यावेळी पाहुण्यांचा सत्कार शॉल आणि गुलाब वृक्ष देऊन करण्यात आला. या मेळाव्यासाठी 150 मुले मुली उपस्थित होते. घोडेगाव धर्मग्रामातर्फे उपस्थितांना चहा, नाश्ता आणि दुपारच्या जेवणाची सोय करण्यात आली होती. आशीर्वाद फाउंडेशन वधूवर सूचक मंडळ, आशिष बनसोडे अध्यक्ष, अरविंद लोखंडे सचिव, सायमन आवारे सेक्रेटरी, संजय काळपुंड उपाध्यक्ष, सॅमसन तोरणे खजिनदार, आतिश रुपेकर युवा अध्यक्ष, कुलदीप कदम व्हाईस सेक्रेटरी, रविकांत लोखंडे कार्याध्यक्ष, विकास बनसोडे, रमेश साठे, दीपक कदम, रमेश क्षीरसागर, प्रमोद कटार नवरे, प्रभा भालेराव, नवनाथ आरोळे, राजश्री सगळगिळे, धीरज ओहळ, जीवन बळीत आदी यावेळी उपस्थित होते. तर घोडेगाव धर्मग्रामातून विशेष सहकार्य पप्पू आल्हाट, शरद आल्हाट, Gulabrao Salve, Peter Bargal sir, Santosh Gadve member, Major Shirsat, Raju Patekar, Jagannath Londhe यांचे लाभले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम.